श्री सिद्धेश्वर लीलामृत अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमा. आता नमो सद्गुरुनाथा, तुझ्या पायी माझा माथा, किती वर्णू तुझी गुणगाथा. पहा मजकडे जय जय जयाजी सिद्धेश्वरा, मज आहे तुझाची आसरा, वाढविलास माझा पसारा, कृपा तुझी असे. समर्था तू असता कृपाळू, संता तू आहेस कनवाळू, हिरा सोडू नका धरू वाळू, असा तू समर्थ. समर्थ असता कृपा सिंधू, आश्रय मागतो दीनबंधू, कवित्वासी तुझाच संबंधू, येई धावणी त्वरित. पंधराव्या अध्यायी कथन, ज्याने केले पुण्याचे गठन, संत त्याचे होई पटकन. व्यसन मोडले सोनाराचे, लहानुबा रावजी जाधव, जाधव वंशाचा बांधव, धोत्रा जहागीर त्याचे गाव, धोत्र्यांचा धोत्र्याचा जो शेती करण्या जो पटाईत, कुणास ना ठेवी बटाईत, पाठी दोन पैसे गठाईत, असा लहानुबा. पेरल्या भुईमुंगाच्या शेंगा, शेतात आल्या वेलांच्या रांगा, गावरान ज्या भरल्या अंगा, त्याला झाला आनंद. आता कशी करावी राखणी, माघारी करितात चाखणी, शेता कशी लावावी झाकणी, त्याला लागे काळजी. शेंगांची द्यावी कोणाला खोती, म्हणजे भरती काही पोती, नसता येणार नाही हाती. लहानुबा नाराज. गावातील पाटील जयसुबा, त्याजला भेटला लहानुबा, शेताकडे गेला पाटीलबा. लहानुबा समवेत. लहानू म्हणे घेतो का खोती, परवड नाही ही शेती, लोकांची शेंगा तोडण्या भीती. जयसुबा झाला तयार. खोती ठरे शंभर रुपये, बयाना दिला दहा रुपये, मग देईल नव्वद रुपये. लहानुबा प्रसन्नला. दहा रुपये दिला बयाना. लोक पूर्वी पाळत वाच पाळत वचना, आता नवीन आला जमाना. लहानुबा राहे घरी. जयसुबा शेंगांचे शेती राखी, त्यासाठी बांधली एक खोपी, रात्रंदिवस शेतात खोपी. जयसुबा जो. जयसुबा पडला आजारी, राखण्या सांगितले शेजारी, परवा शेंगा नेऊ बाजारी. जयसुबा म्हणाला, कुणीतरी उपटले वेल, राखणी माझी झाली का सैल, जागू डोळ्यात घालून तेल. जयसुबा बोलला. पुन्हा तोडले दहा पंधरा, आज हे काम झाले अंधारा, उदयिक सांभाळू बंधारा. जयसुबा झाला नाराज. वेल आणले त्याने गावात, चर्चा करीतो चार चौघात. निवाडा देईना पंचाईत. पेचात पडला जयसुबा. आहे शेंगा बिघा दीड बिघा, पंचमंडळी येऊन बघा, शेंगा लागल्यास आम्ही आम्हा मागा, हे योग्य असे. शेंगांचा काय पडला काळ, जर कोठे असेल गुऱ्हाळ, गुळाचा करतात फराळ. पंच बोलले जयसुबाला, शेतात येईल बरकत, त्यामुळे वाढते मिळकत, का करतोस तू हरकत? जयसुबा ऐकू लागला. शंभर रुपये कसे होईल, आणू का पैसे कमी घेई, जैसे तू शेंगा बाजारात नेई. बोलेना जयसुबा.
जैसुबा जैसुबांधी रे शेंगाचे गाठोडे नेऊन टाकी समर्थापुढे. पन्नास साठ किलो एवढे. म्हणे शेंगा खा बुवा, भाजण्यासाठी आणि पराठ्या, तसेच आणि काही तुराट्या. पेटविल्या आराट्या बोराट्या, टाकल्या शेंगा त्यात. शेंगा नेण्याचा त्याचा उद्देश, संत करतील उपदेश, मी वागत असेल सदोष. शेंगा भाजल्या त्याने, शेंगाचे पैसे कसे फिटेल, संकटातून कसा सुटेल, का दिले तर वजन तुटेल. जैसूला लागली काळजी, समर्थाविना नाही उपाय. त्याने धरले संताचे पाय, स्त्रीला म्हणे सांगा करू काय, आला शरण संता. सिद्धेश्वर त्याजला हसले, जयसुबाने त्यांना बसविले, पंचमंडळीला बोलाविले. जयसुबा पाही पाही गंमत, जैसे भाषे कृष्णाचे गोकुळ, सोबतीला जाधवांचे कुळ, शेंगाबरोबर होता गुळ. जयसुबा करी आग्रह, काहींच्या झाल्या शेंगा खाऊन, ते तर्र झाले पाणी पिऊन. संत बसले शेंगा घेऊन, त्यांनी शेंगा संपविल्या. सिद्धेश्वराने केली कमाल, सर्व शेंगा खाण्याची धमाल, लावी बाकी शेंगांचा निकाल. लोकांना वाटे आश्चर्य. जयसुबा पाटील गेला घरी, सांगितले आपल्या अस्तुरी, शेंगा नेऊ विकण्या बाजारी, त्याला बाया लागतील, शेंगा तोडण्या देऊ मजुरी, सांग बाया आपल्या शेजारी. आता जराही नाही सबुरी. सांगितले बायांना, सर्व शेंगा तोडल्या बायांनी, त्या स्वच्छ धुतल्या पाण्यानी, जरी वाळविल्या त्या उन्हा जरा वाळविल्या त्या उन्हानी, पोत्यात भरण्यासाठी त्या सगळ्या भरल्या पोत्यात, गाडीने त्या नेल्या बाजारात. तराजू जयसुबाच्या हातात, विकल्या सर्व शेंगा. आले पावणे दोनशे, आले रुपये पावणे दोनशे, जास्त आले रुपये पाऊणशे. जयसुबाला वाटले हायसे, सुखावला जयसुबा पाटील. श्री कारणीभूत ह्या आश्चर्या, पाटील बुवाची खुल्ली चर्या, सांगे संतांची करणी भार्या. घरी आला खुशीत जयसुबा पाटील आला राऊळी, संत बसले होते राऊळी, मंदिरात भजनी मंडळी. जयसुबा बसला तेथे, भजनात गेली रात्र सारी, संतांचा उद्योग छिद्रगारी. सकाळी मंडळी गेली घरी, जयसुबा घरी आला, त्याचे नव्वद रुपये दिले. लानुबा पाटील वदले, जयसुबा पाटील तू साधले, संतांची कृपा तुझवर, सिद्धेश्वराची ही करामत, त्यामुळे आली ही बरकत, कृपेची साधली बरसात, धन्य तू जयसुबा. संता जयसुबा गेला शरण, धरले जाऊनी श्रीचरण, आपणा त्रास माझे कारण, शरण शरण समर्थामी. वाकडी तालुका भोकरदन, जालना जिल्ह्यातील सदन, तेथील मोठे मोठे सदन धोत्र्याजवळ असे. गाव वसलेले जुईकाठी, मोठा जलाशय पाण्यासाठी, भोकरदन बाजारपेठ मोठी, सुखी असे ग्राम. वाकडी कुकडी जुळे गाव, साळी पिकविण्या मोठे नाव, रब्बी पिकाकडे त्यांची धाव, तांदुळासाठी प्रसिद्ध जे. येथे वसती भावडू भिल, पोवाडे रचण्या त्यांचा कल, त्याच्या मनी लागे एक सल. समर्थांचा पोवाडा रचावा. त्याने रचिला एक पोवाडा, संत दर्शना आला फाकडा, ऐकवावा संताला एवढा. आला धोत्र्यास, त्याचा आवाज असे उत्तुंग, जनता ऐकून होती गुंग, या कार्यक्रमाला येई रंग. असा तो भावडू भिल. पोवाड्यास संगीत डफाचे, नाव घेण्या श्री सिद्धेश्वराचे. गाता गाता डफ फुटायचा. भावडू प्रयत्न करी, अनेक वेळा प्रयत्न केला, त्याचा प्रयत्न निष्फळ गेला. पोवाडा गाता येईना त्याला. भावडू खिन्न होई. संत सर्व धर्मी समभावी, अनेक जातीचे लोक यावी, रंगू भाटीन तेथे राहावी, तेथे जाती भेद नसे. डफ कातडे असावे कच्चे, दुसरे कातडे बांधू पक्के. कातडे बांधले नवे सुके, करी पुन्हा सुरुवात. त्याने श्रींचे घेतले दर्शन, डफाचे करी पुन्हा घर्षण, गाता डफ फुटे सरकण, तेच पुन्हा झाले. भावडूला समजेना कोडे, आवडत नाही का पोवाडे, संताला कसे घालू साकडे. भावडू झाला दुःखी. कोणी म्हणे संत हरसिद्धी, त्याला आवडत नाही प्रसिद्धी, म्हणून डफाची होती वृद्धी. भिल नाराज झाला. त्याने श्रीचे धरले चरण, समर्था सांगा काय कारण, मी सोडणार नाही धरण. भावडू श्री समोर. सिद्धेश्वर मोठ्याने हसले, श्रीला गीत नकोत असले. भावडू भिलास हे भासले, त्याने वंदन केले श्रीस. भावडूने हा नाद सोडला, समर्थ चरणासी भिडला, त्याची प्रसिद्धी भाव नडला. भिलास समजले हे श्री सिद्धेश्वर लीलामृत, भक्तांना मिळो सदा सत्पथ. यशोदानंदन विरचित. इति षोडशोऽध्याय समाप्त समाप्त.